हे श्रावणबाळाचं आणि त्यांच्या आई वडिलांची समाधी स्थळ आहे. हे एवढं रमणीय ठिकाण आहे. भरपूर झाडी आहेत इथे. श्री गणेशाचं मंदिर आहे पहिलं, त्याच्या बाजूने महादेवाचे मंदिर आहे आणि त्याच्या समोरच्या बाजूला इथे हे जे मंदिर आहे हे मुक्ताई मातेचं मंदिर आहे. वडाचं झाड आहे. भरपूर मोठं परिसर आहे हा. तर मित्रांनो, जर कधी ह्या भागात जर आपण आलाच मुक्ताई नगरला, तर तिथून फक्त 4 किलोमीटर अंतरावरती ही जागा आहे, हे स्थळ आहे. आपण यावं आणि इथे खरंच भेट द्यावी. त्या समोरच्या बाजूला तलाव आहे, मी तो तुम्हाला दाखवतो इथून वरतून. हे ते पाण्याचं ठिकाण आहे, हे तलाव आहे जिथे श्रावणबाळ आपल्या आईवडिलांसाठी पाणी घ्यायला गेलं होता. हीच ती जागा आहे. आणि त्या काळी इथे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये जंगल असावं. तर ह्याच ठिकाणी आई वडिलांची आणि श्रावणबाळाची समाधी आहे, आपण बघू शकता. हे स्थळ जे आहे हे खूप पावित्र्य आहे ह्या स्थळाला. आणि मुलाची आई वडिलांची सेवा आणि आई वडिलांचा जो मुलावरती विश्वास आणि जे भरपूर असं प्रेम मुलाविषयी जे होतं ते इथे आपल्याला दिसून येतं. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर नक्कीच आपल्याला हृदय परिवर्तन होईल. आई आणि आपले वडील त्यांची किमया, त्यांची जे आता आपल्या जीवनातलं जे स्थान आहे याची नक्कीच आपल्याला त्याचं एक महत्त्व लक्षात येईल. आणि इवन श्रावण बाळाकडे बघितल्यानंतर आईवडिलांची सेवा करत होता. तर आपणही या ठिकाणी येऊन जीवनामध्ये कधीतरी येऊन आपणही या ठिकाणी भेट द्यावी. तर चला मित्रांनो, आपण याचा लाभ घेतला आणि आपण जरूर जरूर ह्या ठिकाणी भेट द्याल अशी मी आशा बाळगतो आणि पुढच्या मार्गाला लागतो. जय जय श्रीराम, हर हर महादेव.